श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतायत, राजा, चित्रकेतू आधी पुत्र नव्हता म्हणून दुःखी होता. पुत्रप्राप्तीनंतर पुत्राच्या वियोगामुळे सुद्धा त्याला दुःख भोगावं लागलं. त्या दुःखातनं त्याला बाहेर काढण्यासाठी देवर्षी नारद आणि अंगिरा ऋषींची स्वारी आली. उत्तम असा उपदेश केला, तेणेकरून त्या उपदेशाच्या प्रभावाने अंगिरा ऋषींनी सांगितल्याप्रमाणे, देवर्षी नारदांनी सांगितल्याप्रमाणे चित्रकेतूने 7 दिवस भगवंताची आराधना केली. अन्न पाणी सगळ्या गोष्टींचा त्याग केला. जोपर्यंत मंडळी पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय, पंचप्राण, 16वं मन, 17वी बुद्धी आणि 18वा अहंकार हे सगळं आपण एका ठिकाणी अर्पण करत नाही ना, तोपर्यंत या दिव्यत्वाची प्रचिती आपल्याला येत नाही. आपल्याला माहिती आहे आपण करतो, देवाचं करतो, नाही असं नाही, देवधर्म करतो, आचार विचार पाळतो, अनुष्ठान जे जमेल ते करतो, नामस्मरण जे जमेल ते करतो. पण बऱ्याच जणांच्या मनामध्ये अशी शंका असते की पुराण काळामध्ये कुणाचा 7 दिवसात उद्धार झालेला, कुणाचा 6 महिन्यात उद्धार झालेला, प्रत्येकाचं असं ऐकायला मिळतं. आपण इतक्या दिवसापासून करतो, आपल्या जीवनात हे का घडत नाही? एक गोष्ट आहे मंडळी फार महत्त्वाची, की ज्या वेळेला माणूस करायचं म्हणून करतो त्यावेळेला येणारी अनुभूती आणि ज्या वेळेला आपल्याला तेच करायचं आहे पूर्ण त्याच्यावरती आपल्या चित्ताची, बुद्धीची, मनाची, इंद्रियांची एकाग्रता त्या कृतीवरती जेव्हा करण्याचा प्रयत्न करतो, त्या सगळ्या एकाग्रतेचा परिणाम आहे की त्याला वेळ कमी लागतो. बघा आपण, अहो साधी गोष्ट आहे, मोबाईलची चार्जिंग संपली, आणि मोबाईल चार्जिंगला लावला. चार्जिंगला लावलेला मोबाईल जर आपण तिथे चार्जिंगला लावून खेळत बसलो तर मग आपल्याला असं वाटतं की त्याची चार्जिंग होत का नाही, होत का नाही. कशी होणार मला सांगा? कुठेतरी त्या सगळ्या वापराला बंद केल्यानंतर काही काळ जेव्हा तो स्थिर ठेवला जातो त्यावेळेला त्याची चार्जिंग पटपट होणार. साधी गोष्ट आहे. यंत्र आहे, मनुष्य आहे, भगवंतांनी निर्माण केलेलं ब्रह्मांडातल्या संपूर्ण ताकदीला अनुभूती घेण्याचं जे एक साधन भगवंतांनी तुम्हाला मला दिलंय, ही अनुभूती घ्यायची असेल तर कुठेतरी एकाग्र व्हावं लागेल. कुठेतरी सगळ्या गोष्टींवरचं लक्ष काढून एका भगवंतावरती आपल्याला लावावं लागेल. राजाने ते केलं. सातव्या दिवशी भगवंतांनी दर्शन दिलं. भगवंतांनी राजाला आशीर्वाद दिला, उपदेश केला. भगवान संकर्षण अदृश्य झाले. शुकाचार्य म्हणतात, राजा, ज्या दिशेला भगवान संकर्षण अंतर्धान पावले त्या दिशेला विद्याधर चित्रकेतूने नमस्कार केला आणि तो आकाशमार्गाने स्वच्छंदपणे विहार करू लागला. महायोगी चित्रकेतू कोट्यावधी वर्षापर्यंत सर्व प्रकारच्या इच्छा पूर्ण करणाऱ्या सुमेरू पर्वताच्या दऱ्यातून विहार करत राहिला. या काळात त्याच्या शरीरातलं बळ, इंद्रियांची शक्ती अबाधित राहिली. मोठे मोठे मुनी, सिद्ध, चारण, गंधर्व त्याची स्तुती करायला लागले. त्याच्या प्रेरणेने विद्याधरांच्या स्त्रिया त्याच्याजवळ सर्व शक्तिमान भगवंताचे गुण आणि लीला यांचे गायन करीत होत्या. एक दिवस चित्रकेतू भगवंतांनी दिलेल्या तेजस्वी विमानात बसून जात असताना मुनींच्या सभेत सिद्ध चारणांच्या मध्यभागी भगवान महादेवांची स्वारी भगवती पार्वतीला आपल्या मांडीवर घेऊन एका हाताने तिला आलिंगन देत होते आणि ते पाहून चित्रकेतू त्यांच्याजवळ गेला आणि मोठ्याने हसू लागला. पार्वती देवींना ऐकू जाईल अशा रीतीने हा चित्रकेतू काय म्हणाला? एष लोक गुरु साक्षात धर्मं वक्ता शरीरिणाम आस्ते मुख्य सभायां वै मिथुनी भूय भार्यया. चित्रकेतू म्हणायला लागला, पहा पहा, हे साऱ्या लोकांना धर्म शिकवणारे त्यांचे गुरु आहेत. हे सर्व श्रेष्ठ असून भर सभेमध्ये आपल्या पत्नीला जवळ घेऊन बसलेत. हे जटाधारी मोठे तपस्वी आणि ब्रह्मज्ञानांचे सभापती असूनही साधारण मनुष्याप्रमाणे निर्लज्जपणे पत्नीला मांडीवर घेऊन बसलेत. सामान्य पुरुषसुद्धा बहुधा एकांतातच स्त्रियांच्या जवळ राहतात, पण एवढे मोठे तपस्वी असून भर सभेमध्ये पत्नीला जवळ घेऊन बसलेत. शुकाचार्य म्हणतात, राजा, भगवान पितच्छ्रुत्वा प्रहस्तागाधधी नृप भगवान शंकर अत्यंत विवेकी असल्यामुळे चित्रकेतूचे हे अर्वाच्य बोलणे ऐकून हसून गप्प राहिले. त्या सभेत बसलेले त्यांचे भक्तही गप्प राहिले. चित्रकेतूला भगवान शंकरांचे सामर्थ्य माहिती नव्हते, म्हणून तो त्यांच्याविषयी वाटल ते बोलत होता. संयमीपणाचा गर्व झालेल्या त्याचा हा उद्धटपणा पाहून देवी पार्वतीला मात्र राग आला. मग काय हो, पार्वती देवी म्हणाली, अहो या जगात सध्या आमच्यासारख्या दुष्ट आणि निर्लज्जांचा तिरस्कार करून त्यांना शिक्षा करणारा सत्ताधारी हाच आहे का?
न वेद धर्मं किल पद्मयोनिर्न ब्रह्मपुत्रा भृगुनारदाद्याः न वै कुमारः कपिलो मनुष्य.
जगदंबा म्हणाली, असं वाटतंय की ब्रह्मदेव, भृगु, नारद, त्यांचे पुत्र सनकादी, कपिल, मनु इत्यादी महापुरुष धर्माचे रहस्य जाणत नसावेत, म्हणूनच ते धर्म मर्यादेचे उल्लंघन करणाऱ्या भगवान शिवांना या गोष्टीपासून परावृत्त करीत नाहीत. हे महापुरुष ज्यांच्या चरणकमलांचे ध्यान करीत असतात त्या मंगलांनाही मंगल बनविणाऱ्या साक्षात जगद्गुरू भगवंताचा आणि त्यांच्या ज्ञानी भक्तांचा या अधम क्षत्रियाने तिरस्कार करून त्यांना दंड देण्याचा विचार केला आहे. म्हणून या उद्धटाला शासन केलंच पाहिजे. मोठेपणाचा गर्व असणारा हा घमेंडखोर ज्यांची उपासना सत्पुरुष करतात त्या भगवान श्रीहरींच्या चरणकमलांजवळ राहण्याला योग्य नाही आहे. म्हणून हे दुष्टा, तू पापमय असुर योनीत जा पोरट्या, त्यामुळे तू पुन्हा या जगात महापुरुषांचा अपराध करून धजणार नाही. शुकाचार्य म्हणतात, राजा, जेव्हा पार्वतीने चित्रकेतूला असा शाप दिला तेव्हा तो विमानातून खाली उतरला आणि मस्तक लावून त्यांना प्रसन्न करू लागला. चित्रकेतू म्हणाला, हे माते, मी माझ्या ओंजळीत आपल्या शापाचा स्वीकार करतो, कारण देव मनुष्यांना जे काही म्हणतात ते त्यांच्या प्रारब्धानुसार त्यांच्या मिळणाऱ्या फळाची केवळ पूर्वसूचना असते. अज्ञानाने मोहित झालेला जीव या संसार चक्रात भटकत असतो, सगळीकडे सुख आणि दुःख भोगीतच असतो. हे जग सत्वादी गुणांचा प्रवाह आहे. भगवान श्री हरी सर्वांमध्ये समान आणि मायादी दोषरहित आहेत. त्यांना कोणीही प्रिय अप्रिय, सखा सोयरा, आपला परका नाही. त्यांना जर सुखाचा लोभ नाही तर क्रोध तरी कुठून असणार? पण त्यांच्या मायाशक्तीचे कार्य असलेले पाप आणि पुण्यच प्राण्यांच्या सुख दुःख, हित अहित, बंधन सुटका, जन्म मृत्यू आणि संसार याला कारणीभूत ठरते. म्हणून
अथ प्रसादयेन त्वां शापमोक्षाय भामिनी यन्मन्यसे असाधुक्तं मम तत् क्षम्यतां सती.
आई,
मला शापातून मुक्त होण्यासाठी मी आपल्याला प्रार्थना करीत नाही. आपल्याला मी अयोग्य बोललो असं वाटलं त्याबद्दल मला क्षमा करा. शुकाचार्य म्हणतात, राजा, शिवपार्वतींना अशा रीतीने प्रसन्न करून ते आश्चर्याने त्यांच्याकडे पाहत असता त्यांच्यासमोर चित्रकेतू विमानात बसून निघून गेला. तेव्हा भगवान शंकर, देवता, ऋषी, दैत्य, सिद्ध आणि गण यांच्यासमोर पार्वतीला भगवान म्हणतायत, हे सुंदरी, दिव्य लीला करणाऱ्या भगवंताच्या निस्पृह आणि थोर अशा दासानुदासांचा महिमा तू पाहिलास ना? जे लोक भगवंतांना शरण जातात ते कशालाही भीत नाहीत, कारण त्यांना स्वर्ग, मोक्ष आणि नरक हे सारखंच वाटतं. भगवंताच्या लीलेनेच जीवांचा देहाशी संयोग होऊन त्यांना सुखदुःख, जन्ममरण, शाप वर हे द्वंद्व प्राप्त होतात. जसं स्वप्नामध्ये स्वप्न आपल्याहून वेगळं वाटल्यामुळे त्यातले पदार्थ वेगळे दिसतात, किंवा जागेपणी भ्रमामुळेच दोरीच्या ठिकाणी साप आहे असं दिसतो, त्याप्रमाणे मनुष्याला अज्ञानाने आत्मामध्येच देव, मनुष्य इत्यादी प्रकारचा भेद वाटतो. खरंय मंडळी, आदरणीय गंधे महाराज सुद्धा म्हणायचे की देवा देवा तू आम्हाला स्वर्गात टाक, आम्ही असं म्हणणार नाही. का? कारण नरक तरी तूच बनवलाय ना रे, मग तुला आम्हाला जिथे टाकावं वाटतं, योग्य तुला जिथे वाटत असू तिथे टाक. आमची मात्र श्रद्धा तुझ्यावर एकच आहे. तुझा स्वर्ग असेल काय, नरक असेल काय, देवा बनवलाय तूच, तुझ्या इच्छेने जे काही आमच्या जीवनामध्ये योग्य असेल ते तू करशील. राजा, वासुदेवे भगवती भक्तिमुद्वहतां नृणां ज्ञानवैराग्यवीर्याणां नेह कच्चित् व्यपाश्रयः.
ज्यांच्याजवळ ज्ञान आणि वैराग्याची शक्ती आहे आणि ज्यांची भगवान वासुदेवांच्या ठिकाणी भक्ती आहे त्यांच्यासाठी या जगात दुसरं काहीही, कोणतीही आश्रय घेण्यासारखी वस्तू नाही आहे. मी, ब्रह्मदेव, सनकादिक, नारद, ब्रह्मदेवांचे पुत्र भृगु इत्यादी मुनी आणि श्रेष्ठ देव यांपैकी कोणीही भगवंताच्या लीलेचे रहस्य जाणू शकलं नाही. तर मग ते त्यांच्या अंशानेही अंश असताना स्वतःला त्यांच्यापासून वेगळे आणि स्वतःला कर्ते मानतात, ते त्यांचे स्वरूप कसे जाणू शकतील?
राजा, भगवान महादेव म्हणतायत, भगवंतांना कोणी प्रिय नाही की कोणी अप्रिय नाही. त्यांना आपला किंवा परका असं कोणी नाही. ते सर्व प्राण्यांचे आत्मा आहेत, म्हणून सर्व प्राण्यांचे प्रियतम आहेत. हा भाग्यवान चित्रकेतू त्यांचा प्रिय भक्त शांत आणि सर्वत्र समदर्शी आहे आणि मी सुद्धा भगवान श्रीहरींना प्रिय आहे. म्हणून भगवंताचे प्रिय भक्त, शांत, समदर्शी अशा महात्मा पुरुषांच्या बाबतीत तुला मुळीच आश्चर्य वाटू नये. शुकाचार्य म्हणतात, राजा, भगवान शंकरांचे हे भाषण ऐकून पार्वती देवींची चित्तवृत्ती शांत झाली आणि आश्चर्य मावळले.
भगवंताच्या भक्त चित्रकेतू सुद्धा पार्वती देवींना उलट शाप देऊ शकत होता, परंतु त्याने त्यांचा शाप मस्तकी धारण केला. हेच साधू पुरुषाचं लक्षण आहे. हा चित्रकेतू दानव योनीत त्वष्टाच्या दक्षिणाग्नीपासून उत्पन्न झाला. तिथे त्याचे वृत्रासुर नाव पडले आणि तिथे सुद्धा हा ज्ञान विज्ञान संपन्न राहिला. राजा, एतत्ते सर्वमाख्यातं यन्मां त्वं परिपृच्छसि वृत्रस्यासुरजातेश्च कारणं भगवन्मतेः. मला तू विचारलं होतं वृत्रासुराचा जन्म दैत्य योनीत का झाला आणि त्याला भगवंताची भक्ती कशी प्राप्त झाली, त्याचे सर्व विवरण मी तुला सांगितलंय. राजा, इतिहासमिमं पुण्यं चित्रकेतुर्महात्मनः. महात्म्य चित्रकेतूचा हा पवित्र इतिहास आणि विष्णू भक्तांचे महात्म्य जो ऐकतो तो संसार बंधनापासून मुक्त होतो. राजा, य एत प्रातरुत्थाय श्रद्धया वाग्यतः पठेत. जो मनुष्य प्रातःकाळी उठून मौन राहून श्रद्धेने भगवंताचे स्मरण करीत ह्या इतिहासाचा पाठ करतो त्याला परमगती प्राप्त होते. राजा, अशा प्रकारे मी तुला वृत्रासुराचा दिव्य इतिहास सांगितला. या पुढची कथा उद्याच्या भागात श्रवण करू. एक महत्त्वाची सूचना, उद्यापासून दत्तजन्मोत्सवाचा सप्ताह सुरू होतोय. या निमित्ताने रोज सकाळी 6 वाजता संतकवी दासगणू महाराज विरचित गुरुचरित्र सारामृत ग्रंथाचे 2 अध्याय आपण आपल्या याच Avirat Dasnavmi Mahotsav या यूट्यूब चॅनलवरती प्रसारित करणार आहोत. रोज 2-2 अध्याय, 16 अध्यायांचा हा ग्रंथ आपल्याला ऐकायला मिळणार आहे. ज्यांना गुरुचरित्र पारायण करायची इच्छा आहे पण प्रकृतीमुळे किंवा घरातल्या अनेक अडचणींमुळे त्या मोठ्या ग्रंथाचं पारायण शक्य नाही, त्यांच्यासाठी हा ग्रंथ स्वामींनी त्याची रचना केली आहे. तर तो आपण श्रवण करूनसुद्धा श्रवणरूपी पारायण भगवान दत्तात्रेय यांच्या चरणी समर्पण करू शकता. म्हणून या सप्ताहामध्ये आपल्या नित्य भागवत सारामृत कथेचे श्रवण आपल्याला सकाळी ठीक 9 वाजता आपल्या या चॅनलवर उपलब्ध करून दिला जाईल. सप्ताह संपल्यानंतर पुन्हा आपली श्रीमद भागवत सारामृत कथेच्या श्रवणाची वेळ ही सकाळी 6चीच असेल. तर मंडळी, नक्की या ग्रंथपारायणाचाही लाभ आपण करून घ्या आणि भागवत कथेचा लाभही आपण घेत आहातच, तोही करून घेण्याचा प्रयत्न करा. जय जय रघुवीर समर्थ.